नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तर मग अंगणवाडी सेविकांचा मानधनात वाढ होणार का? त्या ठिकाणी त्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत निर्णय होणार का? तसेच अंगणवाडी सेविकांना थेट पर्यवेक्षकपदी प्रमोशन मिळणार का? यासाठी राज्य कृती समितीने बैठक घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसे मंत्री महोदयांना पत्रही लिहिलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी संपानंतर अंगणवाडी कर्मचारी नाराज आहेत, कारण जी मुख्य मागणी होती की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, ती लागू झाली नाही. सरकारने यावर तोडगा म्हणून मिनी अंगणवाडी सेविकांना आता मोठ्या अंगणवाडी सेविकाप्रमाणे मानधन दिले जाणार, तसेच मिनी अंगणवाडीमध्ये आता मदतनीसांची भरती होणार आहे, असे मुख्यमंत्री यांनी यशवंतराव चव्हाण केंद्र, मुंबई येथे सभेत बोलताना सांगितले. तसेच ज्या आता मदतनीस आहेत त्यापैकी 3000 मदतनीसांना प्रमोशन देणार असल्याचे सांगितले. 520 anganwadi supervisor भरती करणार असल्याचे सांगितले. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण त्यावर आता अजून निर्णय झालेला नाही. तर मग आता निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने माननीय मंत्री सचिव एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना पुन्हा निवेदनाद्वारे विनंती केली आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या पुढील आचारसंहितेपूर्वी लवकरात लवकर निकाली काढाव्यात. मग एप्रिल 2023 पूर्वी लागलेल्या सर्व अंगणवाडी सेविकांना पर्यवेक्षकपदी थेट प्रमोशन देण्यात यावे, अशी विनंती महाराष्ट्र राज्य कृती समितीने केलेली आहे. त्यामध्ये आपण बघू शकता, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती 18/5/2024चे हे पत्र आहे. त्यांनी प्रति माननीय मंत्री महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई, तसेच माननीय आयुक्त एकात्मिक योजना, महाराष्ट्र राज्य, रायगड भवन, नवी मुंबई, माननीय सचिव महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांना सादर केलेले आहे की दिनांक 5/12/2023 रोजी दुपारी 12:30 वाजता माननीय मंत्री महाराष्ट्र राज्य श्री अनुप यादव, माननीय सचिव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्यांनी विविध मागण्यांबाबत मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगमध्ये झालेल्या प्रश्नांची इतिवृत्त नोंद करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्यातील आशा स्वयंसेविका महाराष्ट्र सरकारने 1/11/2023 रोजी दरमहा 7,000 रुपये मानधन वाढ जाहीर केली होती. आशा स्वयंसेविकाप्रमाणे अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मानधन वाढ करण्यात यावी, अशी अंगणवाडी सेविकांची मागणी होती. ही मागणी मान्य न झाल्यामुळे अंगणवाडी सेविकांना 4/12/2023 पासून संप करावा लागला होता. यासंबंधी चर्चेच्या दरम्यान माननीय मंत्री महोदयांनी याबाबत निश्चितपणे विचार होईल असे आश्वासन दिले होते. इतिवृत्तातील पाचव्या परिच्छेदामध्ये मानधनवाढीविषयी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला होता. सदर बाब ही धोरणात्मक बाब असून शासन स्तरावर याबाबत निर्णय झाल्यास त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. मग तथापि आशा वर्कर यांना आरोग्य विभागाने पगारवाढ दिलेली असल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देखील त्याप्रमाणे पगारवाढ देण्याबाबत अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी मागणी केली असता त्यावर माननीय मंत्री महोदय, महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेल्या सूचनेनुसार आशा वर्कर यांचा मानधनवाढीचा प्रस्ताव कॅबिनेट बैठकीत आल्यावर त्यांचे अवलोकन करून अंगणवाडी कर्मचारी यांचा मानधनवाढीचा निर्णय कॅबिनेट बैठकीत मांडण्यात येईल. मग आशा स्वयंसेविका मानधनात महाराष्ट्र सरकारने 5,000 रुपये दरमहा वाढ केली आहे व त्यासंबंधी GR निर्गमित करण्यात आला आहे. म्हणून युद्धपातळीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनातही वाढ बाबत प्रस्ताव कॅबिनेट मीटिंगमध्ये सादर करून त्याबाबतची मान्यता विना विलंब करून घेण्यात यावी अशी आम्ही मागणी करीत आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 1/9/2023 पासून किमान 10,000 रुपये, मदतनीसांना 7,500 रुपये मानधनात वाढ करण्यात यावी अशी आम्ही आग्रही विनंती करत आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 25/4/2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र आहे असा निर्णय दिला आहे, परंतु महाराष्ट्र राज्यातील त्यांची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. ग्रॅज्युटी रकमेमध्ये एक रकमी सेवा समाप्ती लाभाची रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. शासनाच्या या विचाराशी आम्ही सहमत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी व एक रकमी सेवा समाप्ती या लाभ स्वतंत्रपणे देण्यात यावा अशी आम्ही मागणी करीत आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी गेले अनेक वर्षे प्रलंबित आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो शासनाच्या विचाराधीन आहे असे कृती समितीला वारंवार सांगण्यात येत आले आहे. कृती समितीशी चर्चा करून कृती समितीला विश्वासात घेऊन सहमतीचा पेन्शन विषयक प्रस्ताव कॅबिनेटला सादर करण्यात यावा. 2020-21 सालामध्ये कोरोना महामारीच्या काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी उन्हाळी व दिवाळी सुट्ट्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्या सुट्ट्यानंतर देण्याचे मान्य करण्यात आले होते. अशा प्रकारे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे 25 दिवसांच्या सुट्ट्या अजून थकीत आहेत. आता या सुट्ट्या देणे शक्य नसल्यामुळे प्रशासनाने 25/1/2024 रोजी वाटाघाटीमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे संप काळातील कपात केलेले मानधन उन्हाळी सुट्ट्यांमध्ये समायोजित करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन देण्यात यावे.
एप्रिल 2022पर्यंत 10वी पास असलेल्या मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. मुंबई उच्च न्यायालयात केस प्रलंबित असल्याने 10वी पास मदतनीसांना शासन निर्णय होऊन सुद्धा थेट नियुक्ती मिळू शकली नाही. तरी मुंबई उच्च न्यायालयाच्या शासनाने प्रतिज्ञापत्र सादर करून 10वी पास मदतनीसांना थेट नियुक्ती द्यावी. मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाली होती. या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांच्या मागण्या चर्चा होऊन निर्णय घेणे शक्य नव्हते. मग लोकसभेचा निकाल हा 4/6/2024 रोजी आहे. महाराष्ट्र सरकारचे पावसाळी अधिवेशन जूनच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होण्याची बातमी आहे. मग सप्टेंबरमध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. या परिस्थितीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक अल्प कालावधीत होणे आवश्यक आहे. याबाबत प्रस्ताव कॅबिनेट समोर सादर करून विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये निधीची तरतूद करून शासकीय निर्णय होण्याची आवश्यकता आहे. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विनाविलंब शासनाने प्रतिनिधी व कृती समितीच्या नेत्यांची बैठक होणे आवश्यक आहे व त्यानंतर वरील सर्व प्रश्नांबाबतचे प्रस्ताव कॅबिनेटमध्ये सादर करून आवश्यक ते शासकीय निर्णय होणे आवश्यक आहे. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर लगेच बैठक ठरवण्यात यावी ही विनंती. अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये वरील सर्व प्रश्नांबाबत अत्यंत संताप व प्रक्षोभ आहे. या संदर्भात त्यांना तीव्र आंदोलन करण्याची आवश्यकता राहणार नाही, या दृष्टीने प्रयत्न करण्यात यावे ही विनंती. एप्रिल 2023 पूर्वी भरती झालेल्या अंगणवाडी सेविकांना 2002च्या शासन निर्णयानुसार मुख्य सेविकांच्या जागेवर पदोन्नती देण्यात यावी अशी संघटनेची मागणी आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाची याचिका सादर केली आहे. या केसचा पुढील तारीख रोजी आहे. या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय होईपर्यंत आपण ही पदे भरू नये अशी आम्ही विनंती करीत आहोत. अंगणवाडी सेविकांना भरपगारी आजारपणाची रजा देण्यात यावी ही कृती समितीने मागणी केली आहे. शासनाची याबाबत सकारात्मक मनोवृत्ती आहे. 5/12/2023 रोजीच्या इतिवृत्तात शासनाने याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले आहे. असा प्रस्ताव विनाविलंब सादर करण्यात यावा. पहिल्या आठवड्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला मंत्री महोदयासोबत बैठक होण्याची शक्यता आहे. सर्व प्रतिनिधींनी उपस्थित राहावे. M. A. Patil, Dilip Utane, Bhagwanrao Deshmukh, Suvarna Talekar, Shubha Shamim, Kamal Parulekar, Jayashree Patil. तर मित्रांनो, अशा प्रकारे अंगणवाडी सेविका यांच्या मानधनाबाबत तसेच इतर मागण्यांबाबत कृती समितीची बैठक ही मंत्रिमंडळासोबत होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने या ठिकाणी बैठक बोलावणे तसेच मागण्यांवर चर्चा करणे यासाठी जो अर्ज शासनाला सादर केलेला आहे त्याविषयी आपण माहिती बघितली. आता लवकरात लवकर बैठक होऊन आपल्या सर्व मागण्या पूर्ण व्हाव्यात. आणि आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.